सोलापूर महानगरपालिकेसाठी शिवसेना गटातर्फे फॉर्म भरून घेण्यास प्रारंभ झाला असून अनेक मान्यवरांनी आपली उमेदवारी भरली आहे. शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख असलेले अक्षय बिद्रे यांनी आपली उमेदवारी अर्ज भरला आहे. त्यांनी आपल्या समाजकार्यावर भर देत समाजातील विविध उपक्रम राबवले आहेत. आपणास उमेदवारी निश्चित मिळेल असा त्यांना विश्वास आहे. आपण एकनाथ शिंदे आणि जिल्हाप्रमुख अमोल बापू शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेनेचा भगवा महापालिकेवर फडकवू असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला.
नाव अक्षय महादेव बिद्री आहे. मी प्रभाग क्रमांक चारमधून इच्छुक आहे आणि मी आत्ताच शिवसेना शिंदे गटातून फॉर्म भरलेला आहे. एकनाथभाई शिंदे यांच्या नेतृत्व मान्य करून आणि अमोल बापू शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली मी सोलापूर महानगरपालिकेची निवडणूक लढवण्यास इच्छुक आहे. सोलापूर महानगरपालिकेवर शिवसेनेचा भगवा फडकवण्यासाठी मी सज्ज आहे आणि मी गेल्या एक सात आठ वर्षापासून सामाजिक क्षेत्रात भरपूर कामं केलेली आहे आणि मी माझ्या आमच्या क्षत्रिय सावजी समाजाचा मी युवक अध्यक्ष आहे, त्यामुळे मी इच्छुक आहे आणि शिवसेनेकडनं काम करण्यास इच्छुक आहे.
दर्शन मराठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.